राधेश्याम. एवढे सुंदर मनाचे लोक, एवढे सुंदर विचाराचे लोक यांची मला असणारी खरोखर भेट झाली. श्री हरिभक्तपरायण सुधाकर महाराज वाघ यांच्या माध्यमातून त्यांची कृपा आशीर्वाद आहे तुमच्यापर्यंत येण्यास येण्यास या ठिकाणी खरोखरच म्हणून या ठिकाणी तुम्हाला मनापासून धन्यवाद देते. का तुम्ही जसं बसल्यापासून प्रसन्न तुमचे चेहरे असतात ते आरती होईपर्यंत प्रसन्न असतात, त्यामुळं अधिक असतरी सांगण्याची वक्त्याला सुद्धा उत्सुकता वाटत असते. नाही तर सूर्यफुलासारखे जर माना पडल्या तर वक्त्याला वाटतं जय विठ्ठल केलेलं बरं आहे का नाही. प्यारशे काही राधेश्याम. हा चला आपली कथा कुठे आलेली आहे. राजा परीक्षित असताना त्या ठिकाणी राज्याभिषेक करून धर्मराजा आणि सर्व पांडव उत्तर दिशेला गेलेले आहेत. कुंतीमयाने देह सोडलेला आहे. भगवान परमात्म्याकडे त्या ठिकाणी देह समर्पित केला, मन चित्त सर्वस्व परमात्म्याला दिलं. आणि इकडे मात्र आता राजा परीक्षिताने विचार केला दिग्विजय करण्यासाठी गेलं पाहिजे. कधी कधी राजे सुद्धा त्या ठिकाणी सर्व राज्यामध्ये काय करत असतात, प्रयाण करत असतात. कुठे काय विचार चाललाय, कुठे काय कुजबूज चालली, कुठे काय कोणाचं मन आहे हे समजून घेण्यासाठी वेश पालटून कधी कधी राजे सुद्धा त्या ठिकाणी गावात गुप्त हिरासारखं एखादा हेरफेर मारत असतात. प्यारश कही राधेश्याम. राजा राजा परीक्षितानं विचार केला आपण सुद्धा गेलं पाहिजे दिग्विजय करण्यासाठी. दिग्विजय करण्यासाठी आमचे राजा परीक्षित गेलेले आहेत. घोड्यावरती टांग टाकली आणि टकडक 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 तो घोडा चालत आहे. वा वा, काय तो घोडा, काय तो राजा, काय त्या राजाची शान बाण. अशा पद्धतीचा हा राजा परीक्षित चाललेला आहे, आपल्या राज्याच्या बाहेर पडलेला आहे. आणि त्या ठिकाणी जात असताना जाता जाता एक असरी गाई आणि एक वासरू.